जगवण्याचं देखील काम करता. तुमचं क्षेत्र तर तुमचा हा क्षेत्र आहे, शैक्षणिक क्षेत्र आहे आणि रोजगार निर्माण करण्यासाठी तुम्ही युवकांसाठी कार्य करता.
हं.
हे असताना देखील तुम्ही हे कार्य कशाप्रकारे करू शकता? दोन्ही-दोन्ही क्षेत्रामध्ये कसं काय कार्य करता?
हां. माझ्या विचारानं जो जेवढा बिझी असेल त्याच्याकडे तेवढा वेळ खाली असतो आणि जो जेवढा रिकामा असेल तेवढा तो बिझी असतो.
हां.
हं.
हां.
तर प्रत्येकाकडे वेळ असतो. पण ते कुठेतरी असा अनावश्यक ठिकाणी खर्च करतात.
हं, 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 हं.
जर हाच वेळ तुम्ही प्रॉडक्टिव्ह कामात खर्च केला, म्हणजे नैसर्गिकरित्या तुम्ही गावात गेले, तर दोन्ही तुम्हाला म्हणजे सन्मान मिळतो.
हं. हं, हं, हं.
सॅटिस्फॅक्शन म्हणजे मनशांती मोठ्या प्रमाणात मिळतं.
हं, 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 हं.
ज्यासाठी माणसं किंवा पूर्वी संत महात्मे 12-12 वर्षापर्यंत मनशांती मिळवण्यासाठी आणि मनाला नियंत्रित करण्यासाठी ध्यानधारणा करत होते.
हं. हो.
लोक जनसेवेतून ही ध्यानधारणा मोठ्या प्रमाणात तशीच होते.
हं.
म्हणजे ब्रह्मकुमारीमध्ये जर कधी कोणी दुसऱ्याला गाईड करत असेल कशा पद्धतीनं, तर त्यांना सांगता सांगता आपणही या गोष्टी केल्या पाहिजे, ते वेगळं सांगण्याची गरज पडत नाही.
हं.
ते त्याचा अंगीकार आपोआपच करतात.
हं, हं, हं. तर सरांच्या इथे खूपच नेटवर्कचा इश्यू चाललेला आहे. तरी मित्रांनो, आपण बघतो की सरांचं कार्य किती मोठं आहे. की सर एकीकडे युवकांना मार्गदर्शन करतात, की युवकांना रोजगार उपलब्ध व्हावा ही काळजी घेतात आणि त्याचबरोबर ग्राम स्वच्छता, जे गावाकडे प्रॉब्लेम आहेत, समस्या आहे, जे भेडसावतात, त्याकडे देखील त्यांचं लक्ष आहे आणि त्या अशा प्रकारे ते कार्य करतात. हां, सर, पुढे कंटिन्यू करा.
हां, तर तिथे मी माउंट अबूलाही आलो होतो.
अच्छा.
प्रत्येक राज्याची सोबत आलो होतो. ते असं पत्रकारांचं त्या ठिकाणी एक संमेलन
हं, हं. हो, हो.
दरवर्षी होत असतं.
अच्छा.
तर त्यासाठी मी आलो. पण याच्याकडे हे एक आपण काहीतरी आपल्याला समाजाचं देणं आहे या उद्देशातून आपण ह्या गोष्टी करतो.
बरोबर.
म्हणजे मी तरी त्या उद्देशातून करत आलो.
Yes, yes.
हे निसर्गानं आपल्याला भरपूर दिलंय.
Yes, yes.
हां, तो रोज आपल्याला ऑक्सिजन देतो.
हं.
पाण्याची भरमार आहे, काही कमतरता नाही.
हं, हं, हं.
आणि आज माणूस जर करून राहिला असेल तर विकासाच्या नावाखाली निसर्गाचं नुकसान मोठ्या प्रमाणात करून राहिला आहे.
बरोबर.
प्रकार असा आहे, गांधीजी एकदा म्हणाले होते की तुमच्या जेवढ्या गरजा असतील त्या पूर्ण करण्याची क्षमता निसर्गामध्ये आहे, पण तुमचा हव्यास पूर्ण करण्याची क्षमता निसर्गामध्ये नाही.
हो. नाही.
आणि हव्यास काही संपून राहिलेले नाही. आधुनिकीकरणाच्या नावाखाली प्रत्येकाला एक गाडी असेल तर दुसरी असलीच पाहिजे, तिसरी असलीच पाहिजे. एका मोबाईलच्या ऐवजी जिथे काम भागू शकते तिथे 3-3 मोबाईल एका एका माणसाकडे आहे.
आज प्रत्येकजण शिक्षण फक्त नोकरी मिळवण्यासाठी, चांगलं पॅकेज मिळवण्यासाठी करून राहिला आहे.
हं, हं.
निसर्गाकडे इकडे दुर्लक्ष होत चाललं.
हं, हं, हं.
आणि ह्या सर्व गोष्टीतून मोठ्या प्रमाणात मुलांचा स्ट्रेस वाढत चालला. पूर्वी काय करिअर जरी उद्देश असला, मग ते शेतीमधलं का असेना, पण तिथे संयुक्त परिवार पद्धती होती.
हं, हं. बरोबर.
एकमेकाशी संवाद होत होता. आज तो हरवत चाललाय.
हं, हं.
तर या गोष्टी जेव्हा आपण पाहतो तरुणांमध्ये निराशा येत असलेली पाहिले, तेव्हा आम्ही एका एका कामाला म्हणजे करिअर सोबत हे मानसिक स्वास्थ्य जपण्यासाठी कार्य करत गेलो.
हं, हं.
त्यातून मग पर्यावरण आलं, त्यातून ग्राम व्यवस्थापन आलं, जलव्यवस्थापन आलं, अशी ती कामं वाढत चालली आणि आता बऱ्यापैकी व्याप वाढ.
अच्छा. हं. हं, हं, हं. तर मित्रांनो, बघतो की आपण सरांनी सांगितलं की आपल्याला देखील समाजासाठी काही देणं लागतं आणि या भावनेतून त्यांनी हे समाजासाठी कार्य करत आहे. दिवस-रात्र ते झटत आहे आणि समाजाचे प्रश्न सोडवण्याचे ते कार्य करत आहे. सरांना मला हे विचारायचं, सर तुम्ही जवळपास 150 पुस्तकं लिहिलेली आहेत. तर या पुस्तकं लिहिण्याची सुरुवात कशी झाली? आणि कुठली-कुठली पुस्तकं तुम्ही लिहिलेली आहेत?
हो, हो. याची सुरुवात थोडी म्हणजे मी जेव्हा इथे आलो होतो, अमरावतीला आलो, तेव्हा आमच्या आजोबाच्या हाती एक्साईज इन्स्पेक्टरचं फिजिकलचं लेटर लागलेलं होतं.
हो.
मी म्हटलं आजोबा, तेव्हा आमचे बॉस घरात सर्वात
हं.
महत्वाचे तेच होते. त्यांनी जे म्हटलं ते फायनल राहायचं आणि ते फ्रीडम फायटर होते.
हं.
माझे वडील नव्हते.
हं, हं.
वडील असते तरी त्या आजोबांनी जे म्हटलं तेच झालं असतं.
हं.
तर मी म्हटलं आजोबा आता नोकरीवर लावल्याशिवाय राहणार नाही, म्हणून त्या दिवशी मी सकाळी 4 वाजता 4:30च्या सुमारास घरून पळून आलो. आणि तेव्हापासून ठरवलं की मग इथे कुठे काही आता पुन्हा घरचं काही घ्यायचं नाही किंवा घरी परतायचं. आणि आजोबाही कडक होते.
हं, हं.
त्यांनी गेला तर त्याच्या इकडे कधी लक्ष द्यायचं नाही अशा पद्धतीनं त्यांनी सर्व घरच्यांना सांगून दिलं. मग अमरावतीला आल्यानंतर मला पोटापाण्यासाठी मी प्रयत्न करायला लागलो.
हं.
तर काही दुकानाकडे गेलो तर ते माझे डिग्र्या वगैरे पाहून कोणी काही मला नोकरी दिली नाही. अरे तू कुठं कपड्याच्या दुकानात काम करणार, तू कुठे पुस्तकाच्या दुकानात काम करणार, हा?
हां.
आणि तेव्हा आम्ही युनिव्हर्सिटीमध्ये बऱ्यापैकी 70-74% मला BSc मार्क्स होते.
हं.
आणि असे चांगले गुण असल्यामुळे ते तर बिलकुलच तू एवढा हुशार आहेस तर तू नोकरी का करत नाही, असा तो प्रकार होता. आणि नोकरीची काही कमतरता नव्हतीच. एक तर मी फ्रीडम फायटर नॉमिनी होतो आणि मला कॉम्पिटेटिव्हची आवड होती.
हं, हं.
पण जोपर्यंत माझ्या हाती अपॉइंटमेंट लागत गेल्या तोपर्यंत त्या फाडून फेकल्या गेल्या.
<chuckles>
पण आजोबाच्या हाती फिजिकलचं लागल्याबरोबर ते मात्र ते फाडून फेकता नाही आलं. त्यांनी म्हटलं त्याप्रमाणे जावं लागलं असतं. म्हणून मी जेव्हा अमरावतीला आलो
हं, हं, हं.
तर तिथे कोणीच नोकरी देत नव्हतं. ते एक कोचिंग क्लास होते.
हं.
त्यांनी मला ₹150 महिन्याप्रमाणे ते साफसफाई आणि इन्क्वायरी देण्याचं काम दिलं.
अच्छा.
पुढं मुलंच माझ्यामुळे येतात.
हां, हां.
कारण ते लेट व्हायचे, तर मी मुलांना शिकवायचो.
हां, हां.
मुलंच माझ्यामुळे येतात हे तेव्हा जेव्हा त्यांच्या लक्षात आलं, तर त्यांनी ते कोचिंग क्लासेस मला दिले.
हां, हां.
तेव्हापासून आम्ही ठरवलं, की बाबा कोचिंगचे जे पैसे मिळाले ते मुलांसाठीच खर्च करायचे.
हो, हो. हं, हं, हं.
नंतर आमचं कोचिंग हे पूर्ण विदर्भात, महाराष्ट्रात नावाजलं.
हं, हं, हं.
पण त्याचे पैसे कधी घेतले नाही. तर मग तरी मग
हं. तर मित्रांनो, बघतो आपण की कोचिंग क्लासेसची सुरुवात सरांची कशी झाली आणि आता ते सांगत होते की त्यांनी जवळपास 150 पुस्तके लिहिलेली, वेगवेगळ्या विषयावर त्यांनी लिहिलेली आहे. खास करून युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी पुस्तकं देखील लिहिलेली आहेत. सर.
हां.
हं.
तर मी पहिलं पुस्तक चालू घडामोडीचं तेव्हा पुण्याचे दास्ताने प्रकाशन खूप नावाजलेलं प्रकाशन होतं.
हं.
त्यांच्यामार्फत काढलं आणि त्याचं जे मानधन मिळतं त्यात उदरनिर्वाह करायचं.
हं. हो.
कोचिंगचे आलेले पैसे आम्ही स्कॉलरशिप म्हणजे 40 मुलांचे ॲडमिशन घेतल्या तर 20 मुलांना मोफत कोचिंग द्यायचं. त्यांचं काही गरीब असतील तर राहण्याची खाण्याची व्यवस्था करायची. अशा पद्धतीने ते कोचिंगचे पैसे आमच्या काही कामात पडत नव्हते.
हं, हं, हं.
कारण फुकट कोचिंग मिळालं, कोचिंग क्लासेस मिळाले, म्हणून त्याचे पैसे घ्यायचेच नाही हे मी शेवटपर्यंत माझं तत्व चालवलं.
हं. हं, हं.
मग राहिलं होतं की उदरनिर्वाहाचा प्रश्न, तर त्याच्यासाठी पुस्तकं लिहिली.
हं.
मग एक पुस्तक लिहिलं, मग दुसरं पुस्तक PSI, STIचं आलं, मग राज्यसेवेचं आलं, मग हिस्ट्री, पॉलिटी, जिओग्राफी प्रत्येक विषयाची स्वतंत्र पुस्तकं आली आणि पुढे चालून मग मी माझं प्रकाशन सुरू केलं. मग मुलाखतीचं पुस्तक काढलं, मग एक आकर्षणाचा नियम म्हणून पुस्तक काढलं, त्याच्यात पुढचं पाऊल म्हणून एक पुस्तक, व्यक्तिमत्व विकासाचं एक पुस्तक, एक व्यसनावर आधारित पुस्तक, की व्यसन कसं सोडायचं.
अच्छा.
आणि हे पुस्तकाचं काम चालत राहिलं. म्हणजे आता अलीकडं म्हणजे हे मी IAS म्हणून एक पुस्तक आहे, हे आलं एक
अच्छा. अरे वाह! हं.
हे एक आता उद्या एक पुस्तक येईल, आम्ही असं घडलो PSI. त्याच्यात
मित्रांनो आपण हां. Yes sir.
अशी पुस्तकं निघत गेली. आणि याचं काय आहे की ते आवडच अशी असल्यामुळं मला जेव्हाही वेळ मिळतो मी तेव्हा लिहिण्याचं काम करतो किंवा वाचण्याचं काम करतो. यातून 150 पेक्षा जास्त पुस्तकं लिहिल्या गेली.
अच्छा. खूपच आनंदाची गोष्ट आहे सर, की 150 पेक्षा जास्त. सर, तुम्हाला यातलं आता मला तुम्ही लिहिलेले म्हटलं सर्वच पुस्तकं तुमची आवडीची असणार. यातलं सगळ्यात जास्त आवडीचं तुमचं त्यातलं त्यात पुस्तक कोणतं?
मी जेव्हा लॉकडाऊनमध्ये लिहिलेला आकर्षणाचा नियम,
अच्छा.
म्हणजे ते इतरांना आतापर्यंत 4 एडिशन निघाले आहेत त्याचे.
हो.
शेवटचं एडिशन 2 वर्षाच्या आधी संपलं. त्याच्यात काही नवीन ॲड करायचं असल्यामुळं मी ते पुस्तक आणि वेळेच्या अभावी ते राहत गेलं.
हो. हं.
पण 4 एडिशन त्याच्या हातोहात खपले. आता 5व्या एडिशनचं काम जवळपास माझं संपलं आहे.
हं, हं, हं.
पण ते पुस्तक इतरांना किती आवडलं ते मला माहिती नाही, पण मला मात्र ते एवढं प्रचंड आवडलं.
हो, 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 हो.
की त्याच्यानंतर मग आता मुलांना मोटिव्हेट करण्यासाठी मी जे पुढचं पाऊल लिहिलं, तेही मला म्हणजे त्याचे ते सर्वात जास्त चाललं.
हां.
आणि महाराष्ट्रातील सर्वच वृत्तपत्रांनी त्याची समीक्षा स्वतःहून लिहिलेली आहे.
अच्छा. अच्छा. तर आपण बघतो सरांनी जवळपास 150च्या वर पुस्तकं लिहिलेली आहेत आणि 150च्या वर पुस्तकं लिहून देखील ते अजून पुस्तकं लिहिण्याचं कार्य त्यांचं अविरतपणे चालत आहेत. आणि त्याच प्रकारे त्यांनी सांगितलं, की आकर्षणाचा नियम हे त्यांचं पुस्तक एक आवृत्ती नसून 4 आवृत्ती झाली. आता 5वी आवृत्ती देखील काढण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. तर सर आता हं.
पुढच्या पाऊलचे 12 आवृत्त्या निघाल्या. 12 नाही, 18 आवृत्त्या निघाल्या.
अच्छा.
हं. म्हणजे असे बरेचसे आहेत, की जे 4, 5, 6, 15, 16, 18 आवृत्त्या अशा निघालेल्या आहेत.
तर हां, हां.
मुलाखतीचं तंत्र आणि मंत्र आमचं एक पुस्तक आहे.
Yes sir, yes sir.
त्याच्याही 12 आवृत्त्या निघाल्या आहेत.
हं, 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 हं.
हे सर्व म्हणजे चांगला प्रतिसाद आहे. वाचक वर्गाची मेहरबानी आहे.
मित्रांनो आपण Yes sir, yes sir. मित्रांनो, आपण बघतो की सरांचं कार्य किती मोठं आहे, की सरांनी सर्वात प्रथम सुरुवात केली होती, की रोजगार निर्मिती. युवकांना जो आज सर्वात मोठा प्रश्न आहे ती रोजगाराचा आणि त्याबद्दल योग्य माहिती देण्याचं त्यांनी कार्य केलं. त्यानंतर ग्राम स्वच्छतेकडे वळालं आणि त्याचबरोबर
हाँ सर जी। हाँ, ज्वाइन कर लो, थोड़ी देर में फिर है ना चेकिंग कर। हाँ।
त्यांनी जल योजना आणि झाडे जगवण्याचं देखील कार्य केलेलं आहे. तर सर, मला जाता-जाता आजच्या युवकांना तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता?
युवकांना मला एकच सांगावसं वाटतं, की त्यांचं जे वाचन कमी झालंय, अध्यात्माकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो बदललेला आहे.
हं. हो. हो.
त्यांना फक्त भौतिक सुख म्हणजे सर्व सुख वाटतं.
हं, हं, हं.
आणि यातून ज्या निराशा निर्माण होऊन राहिल्या,
हं, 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 हं.
त्याऐवजी त्यांनी जे शाश्वत आनंद देणाऱ्या ज्या गोष्टी असतात, मग पर्यावरणाच्या असो किंवा मनशांतीला जास्त प्राधान्य द्यावं.
हं.
आणि त्यासाठी किमान किमान दिवसातून अर्धा तास तरी स्वतःसाठी काढला पाहिजे. मेडिटेशन असो, स्वगत असो, कुटुंबासाठी असो.
हो. हं.
आणि एवढं जर केलं तर समाजसेवा वगैरे गोष्टी आपोआपच त्याच्या मागे घडत येतील. तर त्यांनी स्वतःच्या मनशांतीकडे आणि स्वतःच्या डेव्हलपमेंटकडे विशेष लक्ष द्यावं.
Yes, yes, yes. अच्छा, अच्छा.
तर
खूप खूप धन्यवाद सर. मित्रांनो, आज बघतो की सरांनी खूप मोठं योग्य मार्गदर्शन आपल्या सर्वांना केलेलं आहे. आपण बघतो की काही टेक्निकल इश्यू होते सरांच्या तिकडे, बहुतेक वातावरण काही ठीक नसेल, त्यामुळं अनेक वेळा नेटवर्कचा इश्यू आलेला आहे.
पाऊस.
तरी देखील आपण कार्यक्रम एक नाही तर 2 भागामध्ये घेतलेला आहे आणि बऱ्याच युवकांना हा मार्गदर्शन किंवा प्रेरणा देणारा हा कार्यक्रम असेल. तर पुन्हा सरांचं मी मनापासून पुन्हा धन्यवाद करतो अमित आणि पुन्हा भेटूया अशाच आगळ्या-वेगळ्या व्यक्तिमत्वाबरोबर पुढच्या कार्यक्रमात. धन्यवाद. ओम शांती.